Hi friends, welcome back to Trendy Fashionista. इतर दागिन्यांप्रमाणे सध्या मंगळसूत्रामध्येही खूप आकर्षक पॅटर्न बघायला मिळतात. स्त्रिया आवडीनुसार पारंपरिक तसेच स्टायलिश फॅन्सी मंगळसूत्र घालणे पसंत करतात आणि आता तर खास प्रसंगी स्त्रिया पेहरावानुसार मंगळसूत्राची निवड करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल बॉलच्या आकाराचे मणी असलेले बॉल मंगळसूत्र सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. काळ्या मण्यांच्या सरीमध्ये चेन पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र बघायला मिळतात. हे मंगळसूत्र एक सर, दोन सर, तीन सरीमध्ये बघायला मिळतात. लॉंग आणि शॉर्ट असे दोन्ही पॅटर्न यामध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये ट्रेंडी डायमंड बॉल बोरमनी डिझाईनचा हा पॅटर्न देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही यामध्ये असे ट्रेंडी स्टायलिश एडी बॉल मोती पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. यामध्ये बॉल नथ, बॉल फ्लोरल पेंडेंट असे पॅटर्न खूप सुंदर वाटतात. मोती बॉल डिझाईनचे असे मंगळसूत्रही घातल्यानंतर खूप रॉयल दिसतात. मॉडर्न स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे हाफ हाफ पॅटर्नचे चेन बॉल मंगळसूत्र ट्राय करू शकता. डेली यूजसाठी तुम्ही असे काळे मणी, गोल्डन मण्यांच्या एकसरीतील बॉल मंगळसूत्र कस्टमाइज करून घेऊ शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये जास्त काळे मणी नको असतील तर तुम्ही यामध्ये असे चेन पॅटर्नही निवडू शकता. साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्न कपड्यांवरही हे मंगळसूत्र छान दिसतात. लॉंग, शॉर्ट, पारंपरिक, फॅन्सी असे सर्वच प्रकार यामध्ये बघायला मिळतात. या मंगळसूत्रामध्ये पेंडेंटच्या जागी सोन्याचे, खड्यांचे, हिऱ्यांचे, कुंदनचे बॉल वापरले जातात. बॉल मंगळसूत्राने पारंपरिक मंगळसूत्राला एक आधुनिक स्वरूप दिले आहे, जे आजकाल स्त्रियांचे आवडीचे बनले आहे. जर तुम्हाला नेहमीच वेगवेगळे फॅन्सी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर असे बॉल पॅटर्नचे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. कालच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री स्पेशल बांधणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.